नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, आता हे दिसणारं झाड आहे ते पेठशिवणी बसस्टँडची शोभा वाढवणारं झाड होतं, पण त्याचा काल अंत झालेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, गंगाखेड ते लोहा असं 50 ते 48 किलोमीटरचा नवीन रोड होत आहे. त्याच्यामुळं रोडच्या कडेचे जे झाड आहे ते कटई चालू आहे बघा मित्रांनो. तर पेठशिवणी बसस्टँडवर बरेच 10-12 झाडं होते, पण पेठशिवणी बसस्टँडचा झाडं तोडल्यामुळं वसाड पडलेले आहे. खूप असे झाडं होते लिंबाचे वगैरे, ते रोड रुंदीकरणासाठी झाडाची कटई काल झालेली आहे. तर मी तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो, खूप असे ह्या रोडमध्ये झाडाची कटई झाली आहे लोहा ते गंगाखेड. आणि आपल्या पेठशिवणीचं जे काही सौंदर्य होतं या झाडामुळं बसस्टँडचं, ते सौंदर्य आता हरवलेलं आहे. आणि हे सौंदर्य आणण्यासाठी पेठशिवणीवासियांना कमीत कमी 40 वर्षे त्याचा 40 वर्षे त्याचा प्रतीक्षा करावं लागेल. तर मी तुम्हाला सांगू शकतो, आपल्याला झाड लावून मोठं करायला 40 वर्षे लागतात, पण त्याचा तोडण्यासाठी 40 मिनटं लागतात. तर बघू शकता बसस्टँड वसाड पडलेलं आहे तर झाडं तोडल्यामुळं. काल झाडं तोडल्यानंतरचं हे दृश्य आहे बघा. बसस्टँड म्हणून वाटतच नाही पेठशिवणीचं, जसं की इथं भूकंप येऊन गेलेलं आहे असं वाटत आहे. तुम्ही बघू शकता. झाडं लावा, झाडे जगवा.